ऑनलाईन बुकिंगच्या माध्यमातून लोकांची फसवणूक होण्याचं प्रमाण वाढलं असून Booking.comवर हॅकर्स अनेकांना गंडा घालण्याच्या बातम्याही समोर आल्या आहेत. ऑनलाईन ट्रॅव्हल स्कॅमचं प्रमाणही वाढलंय. तुम्ही जर ऑनलाईन ट्रॅव्हल बुकिंग करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये ट्रिपला जाण्याच्या नावाखाली अनेकांची फसवणूक केली जाते. त्यामुळे ऑनलाईन ट्रॅव्हल स्कॅम कसा टाळता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. नंबर 1, योग्य वेबसाईटची निवड. जेव्हा आपण online booking करत असाल तेव्हा नेहमी विश्वसनीय आणि प्रसिद्ध वेबसाईटचाच वापर करा. कोणत्याही ईमेलवर क्लिक करू नका. विशेष म्हणजे एखादी लिंक संशयास्पद वाटत असेल किंवा अनोळखी वाटत असेल तर त्यावर अजिबात क्लिक करू नका. नंबर 2, वेबसाईटचा प्रामाणिकपणा. कोणत्याही वेबसाईटची विश्वसनीयता तपासण्याची योग्य पद्धत त्याचं URL पाहणं. जर वेबसाईटच्या नावात एखादा बदल दिसत असेल तर फसवणुकीचे संकेत असू शकतात. आपण गुगल किंवा कोणत्याही सर्च इंजिनवर त्या वेबसाईटच्या नावाचा तपास करू शकता. नंबर 3, public record. खाजगी कंपनीकडून सुट्टीसाठी भाड्याने बुकिंग करताना पब्लिक रेकॉर्डही पहिले तपासावे. तुम्ही कुठे राहणार आहात याची कायदेशीररित्याही खात्री करून घ्यावी. नंबर 4, स्वस्त ऑफर. जर एखादे पॅकेज किंवा हॉटेलचं भाडे इतर प्रवासाचे online booking करताना तुम्ही काळजी घ्या, कारण इतर वेबसाईटच्या तुलनेत ते खूपच स्वस्त असेल तर त्यावेळी नक्की विचार करा. दरवेळी स्वस्त ऑफर आपल्याला चांगलेच परिणाम देतील असं नाही. फसवणूक करणारे नेहमी लोकांना स्वस्त ऑफरच्या जाळ्यात अडकवून पैसे उकळतात. नंबर 5, पैसे देताना सावधगिरी. online booking करताना नेहमी एक सुरक्षित पैसे देण्याचा मार्ग वापरा. आपला क्रेडिट कार्ड वापरण्याचा प्रयत्न करा, कारण ते सुरक्षित असतं. आणि जर एखाद्या फसवणुकीचे शिकार झाला तर बँकेच्या माध्यमातून पैसे मिळवण्याचाही पर्याय असतो.